भाजपचे खासदार brijbhushan singh यांच्या अडचणीमध्ये वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. brijbhushan singh यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. महिला कुस्तीपटूंच्या लैंगिक छळ प्रकरणात त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. राऊज अव्हेन्यू कोर्टाकडून आरोप निश्चिती सुद्धा करण्यात आली आहे. महत्त्वाची बातमी, भाजपचे खासदार brijbhushan singh यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. brijbhushan singh यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय, तर महिला कुस्तीपटूंच्या लैंगिक छळा प्रकरणात हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. राऊज अव्हेन्यू कोर्टाकडून आरोप निश्चिती सुद्धा करण्यात आलेली आहे. तर brijbhushan singh हे भाजपचे खासदार आहेत, त्यांच्यावर या अगोदर सुद्धा अशा प्रकारचे आरोप करण्यात आले होते. मात्र त्यांच्या अडचणी आता यामुळे आणखी वाढण्याची शक्यता आहे, कारण brijbhushan singh यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. महिला कुस्तीपटूंच्या लैंगिक छळाच्या प्रकरणात त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. राऊज अव्हेन्यू कोर्टाकडून आरोप निश्चिती करण्यात आली आहे.